नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहतो की कमळी आणि ऋषी हे मॉलमध्ये अडकलेले असतात आणि कमळी जी आहे ती खूप घाबरलेली असते. ती मोठमोठ्याने आवाज देत असते, राधिका आणि निंगीला हाका मारू लागते आणि त्यामुळे ऋषी मात्र हसू लागतो. तर कमळी त्यांना रागवते आणि विचारते की ऋषी सर, तुम्ही का हसताय? तुम्हाला कळतंय का आपण इथे अडकलो आहोत, आपल्याला इथून बाहेर निघावंच लागेल म्हणून. तर ऋषी म्हणत असतो की अगं हो कमळी, मला सगळं कळतंय, पण तुला कळतंय का की हा जो आहे ना तो काचेचा दरवाजा आहे. आपण कितीही जोरात इथून बाहेर आवाज दिला तरी बाहेरच्यांपर्यंत तो पोचत नाही. मग कमळी म्हणते की मग बाहेर पडण्याचा दुसरा मार्ग असेल तर तो सांगा, उगाच मला ज्ञान देऊ बसू नका. तर ऋषी जो आहे तो म्हणतो चल आपण मार्ग शोधूया. त्यावरती ऋषीही हसतच हो म्हणतो आणि मग ते दोघेजण अजून कोणता मार्ग भेटतोय का हे बघण्यासाठी तेथून निघतात. हे बघायला निघालेले असतात की बाहेर जाण्याचा मार्ग कुठे आहे म्हणून. आणि त्यावेळी कमळी तर खूपच ते ऋषीला बघून घाबरत असते आणि हे सगळं जे काही घडतंय ना हे तुमच्यामुळेच घडतंय. मात्र ऋषीला मात्र हसू येत असतं. आणि दुसरीकडे राधिका जी आहे ती काळजीमध्ये असते आणि तिची ती मुलगी तिला विचारत असते की आई अगं ऋषी काका नेमके कुठे गेला आहे गं? तो आपल्याला सोडून दुसऱ्या कोणत्या तरी मूवी बघायला तर नाही ना गेला किंवा काही खातपीत तर नसेल ना? तर राधिका म्हणते नाही गं बाळा, आतापर्यंत सर्व दुकानं बंद झाले. त्यामुळे ती लहान मुलगी घाबरून म्हणते की अगं आई, असं असेल तर मग नेमकं आता कमळीताई आणि ऋषी काका गेले कुठे? कमळीताई मॉलमध्ये हरवली तर नसेल ना आणि काका तिला शोधत असेल म्हणून. आणि तिचं हे बोलणं ऐकून मग राधिकाला सुद्धा कळतं की हो नक्की असंच काहीतरी झालं असेल म्हणून, कारण ऋषी तर काही मॉलच्या बाहेर येताना दिसला नाही. आणि मग ती काळजीत पडते आणि निंगीला सुद्धा सांगते की असंच काहीतरी झालं असेल, ऋषी जो आहे तो मॉलमध्येच अडकला असणार आहे. आणि जेव्हा निंगीला हे सगळं समजतं तेव्हा निंगीसुद्धा खूप घाबरते. दुसरीकडे ऋषी एके ठिकाणी उभा असतो, मात्र कमळी जी आहे ती अस्वस्थपणे इकडे तिकडे फेऱ्या मारत असते आणि मग ती पुन्हा पुन्हा येऊन ऋषीला ब्लेम करत असते की म्हणत असते की ऋषी सर, हे सगळं आहे ना ते तुमच्यामुळेच घडतंय. जर तुम्ही मला पाणी आणण्यासाठी दुकानात पाठवलंच नसतं ना तर हे सगळं आपलं जे काही झालंय ते घडलंच नसतं. पण मॉल बंद होण्याच्या आधी आपण बाहेर जाऊ शकलो असतो. आणि त्यावरती ऋषी म्हणत असतो की अगं कमळी, माझ्यामुळे कसं घडलंय बघ बरं, तू पाणी आणायला गेलीस, गुपचूप बॉटल घ्यायची पाण्याची आणि निघून यायचं ना.
त्या मॅनेजरबरोबर वाद घालायची तुला काय गरज होती? त्यावरती ती कमळी म्हणत असते की असं कसं बरं, तुमचं माझं घर हे माझ्या ठिकाणी, कॉलेज कॉलेजच्या ठिकाणी, व्यवहार व्यवहाराच्या ठिकाणी. तो माणूस पाण्याची बॉटल सत्तर रुपयाला विकत होता. हा कुठला व्यवहार आहे मला सांगा बरं? किती लुटपाट करायची चालली आहे, माणसाला काही लिमिट आहे का नाही? सत्तर रुपये म्हणजे काही खायची गोष्ट आहे का सर? आणि हे ऐकून ऋषी मात्र हसायलाच लागतो आणि डोक्याला हात लावून घेतो. मग त्यावरती तो कमळीला शांत करत म्हणतो की हे बघ, थोडंसं पाणी पी, शांत हो, म्हणजे आपल्याला काहीतरी मार्ग सुचेल. आणि त्यावरती कमळी रागावतच हो म्हणते आणि पाणी पीत पायऱ्यांवरती बसते. मात्र त्यावेळी त्या पायऱ्या अचानक सुरू होते तर कमळी जोरात ओरडायला लागते आणि कमळीला असं ओरडताना बघून ऋषीला खूपच हसायला येत असतं. तर दुसरीकडे राधिका आणि निंगी त्या मॉलच्या बाहेर उभ्या राहून ऋषीला फोन करत असतात, पण मॉल पूर्णपणे बंद झालेला असतो. ऋषीचा फोन देखील लागत नसतो. त्यामुळे त्या दोघी खूपच घाबरलेल्या असतात. मग ती राधिका म्हणत असते की तू काळजी करू नको, माझ्याकडे या मॉलचा जो मालक आहे त्यांचा नंबर आहे. जर ऋषी मॉलमध्ये अडकला असेल तर ते आपली नक्कीच मदत करत करतील म्हणून. आणि ऋषीला कॉल करण्याचा खूप प्रयत्न करते, पण तिचा कॉल काही लागत नसल्यामुळे ती आता अरविंद यांना फोन करते, पण ते सुद्धा तिचा फोन काही उचलत नाहीत. दुसरीकडे कमळी आणि ऋषी एका ठिकाणी बसलेले असतात. कमळी ऋषीला पाहून घाबरत असते आणि त्यामुळे ऋषी डोक्यालाच हात लावून बसतो. आणि मग त्यानंतर कमळी म्हणू लागते की ऋषी सर प्लीज काहीतरी करा, आपल्याला इथून लवकरात लवकर बाहेर पडावं लागेल, नाहीतर आपण दोघेजण इथे रात्रभर असं अडकलो होतो. ही जर गोष्ट माझ्या गावाकडे माझ्या आईला कळाली ना तर मग माझं काही खरं नाही, ती तर मला खूपच मारेल आणि माझा हातसुद्धा पिरगाळेल. आणि हे ऐकून ऋषी म्हणतो की कमळी, तू उगाचच नाही त्या गोष्टींचा विचार करत बसू नको आणि मला सांग, तू इथे मॉलमध्ये अडकली आहे, ही गोष्ट गावाला तुझ्या आईपर्यंत कशी कळणार गं? पण तू जर ही अशी बडबड करत राहिलीस ना, त्यावरून मला असं वाटतंय की तू स्वतः जाऊन आईला सांगशील की आई आई मी मॉलमध्ये अडकले होते म्हणून. आणि हे ऐकून कमळी म्हणते की ऋषी सर, तुम्ही माझी थट्टा मस्करी करू नका अशी, तुम्हाला काही कसं वाटत नाही हो. आणि मग ती रडायला सुरुवात करते. आता तिचं हे रडणं पाहून ऋषीला सुद्धा खूप हसू येतं आणि त्यामुळे कमळी तर खूपच चिडते आणि म्हणू लागते की तुम्ही इथेच बसा, मी इथून बाहेर पडण्याचा मार्ग आहे का बघते म्हणून. आणि ती एकटीच दुसरीकडे फिरू लागते. मात्र तिला मॉलमध्ये अचानक भीती वाटायला लागते आणि तिला खूप रडायला येत असतं आणि ती एका खांबाजवळ घाबरून उभी राहते. पण तितक्यात ऋषी ठिका त्या ठिकाणी येतो आणि त्याने जादूगराचे कपडे घातलेले असतात आणि तो मग कमळीची भीती दूर करण्यासाठी तिला नवनवीन खेळ असे करून दाखवत असतो. जादूचे खेळ बघून ती सुद्धा खूप खुश होते आणि तिला बघून ऋषीसुद्धा खूप आनंदात हा हसत तिच्याकडे बघत असतो आणि कमळीला सुद्धा हे सगळे खेळ खूप आवडतात, ती खूप एन्जॉय करू लागते. पण इकडे आपण पाहतो की दुसरीकडे राधिका अचानक आठवतं की या मॉलच्या मालकांना आपण आता कॉल परत एकदा करूया म्हणून, आणि ती पुन्हा एकदा मालकांना फोन करायला लागते. अरविंद जोशी माझ्या मिस्टरांचे मित्र आहेत, मी त्यांना कॉल करते, जर ऋषी आणि कमळी आता आतमध्ये असतील तर ते नक्कीच आपल्याला मदत करतील. मग ती लगेच त्यांना कॉल करते, मात्र राधिका कॉल राधिकाचा कॉल काही ते रिसीव्ह करत नाहीत. तर दुसरीकडे कमळी आणि ऋषी मग गप्पा मारत बसलेले असतात. कमळी जी आहे ते गावाकडच्या गोष्टी ऋषीला सांगत असते आणि त्यातील बऱ्याचशा गोष्टी या आई आणि आबांच्याच असतात आणि त्या सगळ्या गोष्टी ऐकून ऋषीला तर खूपच ब भारी वाटत असतं, त्याला खूप ऐकायला मजा येत असते आणि तो कमळीला म्हणत असतो की खरंच कमळी तू किती लकी आहेस ना गं, तुला आबांचं एवढं सारं प्रेम मिळालं आहे, मला मात्र असं कधीच मिळालं नाही गं. मी जन्माला येण्याच्या आधीच माझे आजोबा वारले होते आणि त्यांच्या पाठोपाठ लगेच आजीही, त्यामुळे मला कधीच असं प्रेम अनुभवायला भेटलं नाही. हे ऐकून कमळीला वाईट वाटतं. तर मग ऋषी तिला विचारू लागतो की मला सांग, मगाशी तू मला एवढी घाबरली होतीस, मग आता एवढ्या साऱ्या गोष्टी सांगतेस. त्यावेळी कमळी म्हणते की आता करणार काय ना दुसरं, आपल्याला आपल्याला कसं तरी ही रा रात्र जी आहे ती अख्खी रात्रभर जागावं लागेल ना, म्हणून मी आपला टाइमपास व्हावा म्हणून हे सगळं तुम्हाला सांगत आहे. असं म्हटल्यावरती ऋषी हसतच म्हणतो की हो ना, कारण तुला तर माझी भीती वाटते आणि त्यामुळे मला तर काय शिंगं फुटलेत ना, आणि काय मग मी काय असा भारी दिसत नाही का, आणि काय मला शिंगं फुटलेत का, असं तो तिला म्हणत असतो. पण एक लक्षात ठेव कमळी, मी जेंटलमॅन आहे आणि मी सभ्य माणूस असल्यामुळे मी तुला कोणत्याही प्रकारची इजा पोचू देणार नाही. आणि त्यावरती कमळी जी आहे ती मान डोलवत असते. तो म्हणत असतो की मी तुला सुखरूप मॉलच्या बाहेर काढणार आहे म्हणून. दुसरीकडे मॉलच्या बाहेर राधिका, तिची मुलगी आणि निंगी उभ्या असतात. त्यांना काय करावं ते सुचत नसतं. निंगी म्हणू लागते की राधिका वहिनी आता आपण पोलिसांना बोलवावं. पण राधिका लगेच म्हणत असते नाही नाही निंगी, आपण असं नाही करू शकत, त्यापेक्षा ना मी पुन्हा एकदा ऋषीला कॉल करते. मात्र ऋषीचा फोन काही लागत नसतो आणि त्यामुळे निंगी तर रडायला सुरुवात करते. दुसरीकडे आपण पाहतो की कमळीला खूप थंडी वाजून आलेली असते, त्यामुळे ऋषी त्याचं जॅकेट जे आहे ते कमळीला देतो आणि मग तो ए सी बंद करण्यासाठी प्रयत्न करत असतो. कुठे भे ए सीचं बटन रिमोट आहे का हे शोधण्यासाठी गेलेला असतो. दुसरीकडे त्या मॉलचे मालक अरविंदजी जोशी नयनताराला कॉल करतात आणि तिला सांगतात की मगाशी तुमच्या सुनबाई राधिका यांचा फोन आला होता, पण मी थोडा बिझी होतो, त्यामुळे मला काही त्यांचा फोन रिसीव्ह करता आला नाही. आता मी त्यांना कॉल करतोय पण त्यांचा कॉलच लागत नाही आहे. तुमचं काही काम होतं का? घरामध्ये सगळं ठीक आहे ना? आणि हे ऐकून नयनताराला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यांना सांगू लागते की हो, घरी सगळं ठीक आहे, पण राधिकाने तुम्हाला का कॉल केला होता हे मला देखील काही माहीत नाही. मी तिच्याशी बोलते आणि तुम्हाला कळवते म्हणून.
आणि मग ती फोन ठेवून देते आणि मोठमोठ्याने त्या रोहितला हाका मारायला लागते. रोहित त्याच्या खोलीतून बाहेर येतो आणि काय झालं असं विचारतो. तेव्हा नयनतारा सांगते की अरे त्या राधिकाला विचार काय झालं आहे म्हणून. राधिका रोहित सांगतो राधिका खोलीमध्ये नाही आहे म्हणून, कदाचित ती आपल्या मुलींच्या आमच्या मुलींच्या खोलीमध्ये असेल असं म्हणतो. मग तिकडे जाण्यासाठी निघतो. तोपर्यंत तितक्यात घरातील एक सर्वंट नयनतारा सांगते की राधिका मॅडम आणि ऋषी सर अजून घरी आलेलेच नाही आहेत म्हणून. आणि हे सगळं ऐकून नयनताराला तर मोठा धक्काच बसतो. ती खूप चिडते आणि हे सगळं काही रोहितला सांगते. रोहितसुद्धा खूप चिडलेला असतो आणि त्यातच राधिकाला अरविंद सरांना अरविंद जोशींना का कॉल केला असेल असा प्रश्न त्यांना पडत असतो. मग रोहित पुन्हा राधिकाला कॉल करतो. इकडे राधिका आणि निंगी मॉलच्या बाहेर पायऱ्यांवरती बसलेले असतात. आता राधिका खूप घाबरलेली असते रोहितचा फोन बघून, पण तिला आता नाईलाज असतो, त्यामुळे ती फोन रिसीव्ह करत असते. तर रोहितऐवजी नयनताराच बोलायला तिच्याशी सुरुवात करू लागते. राधिकाला विचारते की कुठे आहात तुम्ही, इतक्या उशीरपर्यंत बाहेर भटकण्याची तुम्हाला काय गरज आहे? मुळातच तू त्या मॉलच्या मालकांना फोन करण्याची तुला काय गरज होती? तुला माहीत आहे का ते किती मोठे बिझनेसमॅन आहेत? आणि हे ऐकून राधिका त्या नयनताराला काय घडलंय हे सांग सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण नयनतारा तिला काही बोलूच देत नाही. ती म्हणते की पुढच्या दहा मिनिटांमध्ये मला तू आणि ऋषी घरी पाहिजे म्हणून, आणि ती सरळ फोन कट करून टाकते. त्यामुळे मग राधिकाकडे आता पर्याय नसतो, ती घरी जाण्यासाठी निघते. तर इकडे कमळीला खूप थंडी वाजत असते आणि मग त्यानंतर तिचा त्रास कमी व्हावा म्हणून ऋषी तिला उचलतो आणि तिकडे कोचवरती नेऊन ठेवतो. तर ती बेशुद्धच पडलेली असते. ऋषी पटकन जातो आणि कमळीचं जे मांडी आहे त्याच्या मांडीवरती ठेवून तिला झोपवतो. एका सोफ्यावर जाऊन बसलेले असतात दोघे पण. त्यानंतर आपण पाहतो की राधिका आणि निंगी घरी आलेल्या असतात आणि मग त्यानंतर नयनतारा राधिकावरती खूपच सुनावते. राधिका बिचारी खाली मान घालते आणि तिचं सगळं काही ऐकून घेत असते. ती नयनतारा तिला काही बोलण्याचा चान्सच देत नाही आणि खाली मान घालून ऐकत असते. मग नयनतारा तिला ऋषीबद्दल विचारू लागते, तर राधिका काय उत्तर द्यायचं हे तिला कळतच नाही. ती खूप घाबरलेली असते. तिला आता वाटतं की ही अजून आपल्याला ओरडेल म्हणून ती काही उत्तर देतच नाही आणि ती काही बोलत नसल्यामुळे नयनतारा आणि रोहित तिच्यावरती खूपच चिडतात. पण तितक्यात रोहितला त्या मॉलच्या मालकांचा फोन येतो आणि अरविंदजींचा फोन येतो हे रोहितला रोहितला समजल्यानंतर ऋषीची गाडी अजून मॉलच्या पार्किंगमध्येच आहेत असे अरविंदजी रोहितला सांगत असतात. आणि मग नक्कीच ऋषी जो आहे तो मॉलमध्ये अडकलेला आहे, मी सुद्धा तिकडे निघालेलो आहे, तुम्ही सुद्धा लवकरात लवकर या असं अरविंदजी आहेत ते घरी सांगत असतात.
आणि मग हे ऐकून रोहित काळजीत पडतो आणि तो लगेच ही गोष्ट नयनताराला सांगतो. आणि मग ते दोघेजण जे आहेत ते मॉलला जाण्यासाठी निघत असतात. पण तितक्यात अनिका रोहितला कॉल करते आणि विचारते की ऋषी घरी आला आहे की नाही. तर रोहित तिला सगळा प्रकार सांगतो. त्यामुळे अनिका म्हणते की मग मी सुद्धा ताबडतोब मॉलमध्ये येते. आणि मग त्यानंतर हे सगळे जण पुन्हा मॉलमध्ये जातात. तर दुसरीकडे ऋषी कमळीचं डोकं त्याच्या मांडीवर ठेवून झोपलेला असतो आणि तिथे दुसरीकडे ते मॉलचे मालक, नयनतारा सगळेजण मॉल उघडून आतमध्ये निघालेले असतात. सिक्युरिटीसुद्धा गार्डसोबत असतो आणि मॉलमध्ये येतात आणि सगळीकडे ऋषीला शोधायला लागतात. आणि मग शेवटी नयनताराला, अनिकाला ऋषी आणि कमळीकडे लक्ष जाते. तर ऋषीच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपलेली आहे हे बघून त्याला तर मोठा धक्काच बसतो आणि तोपर्यंत इतर लोकही त्या ठिकाणी येतात. कमळीला आणि ऋषीला असं एकत्र पाहून सगळ्यांनाच पायाखालची जमीन ही खसकून जाते. आणि त्यानंतर नयनतारा रागातच ऋषीला हाक मारते. त्यामुळे त्याचे डोळे उघडतात. तर नयनतारा रागातच त्याला विचारत असते की तू ही मुलगी इथे अशा परिस्थितीमध्ये काय करताय? तर ऋषी जो आहे तो त्यांना सांगत असतो, नयनताराला सांगतो की तिच्यासोबत जे काही घडलं आहे ते मला सांगायला आत्ता काही वेळ नाही. आत्ता सध्या ही जी कमळी आहे ती बेशुद्ध झालेली आहे, हिला आधी डॉक्टरांच्याकडे मला घेऊन जाऊ देत आणि मग मी तुला सगळं काही घरी गेल्यावरती सांगतो. आणि त्यानंतर अनिका याच्यावरती खूपच चिडत असते. नयनतारा ही चिडून जी आहे ती निंगीकडे बघत असते. तर मित्रांनो, आता पाहूया पुढच्या एपिसोडमध्ये काय घडतं ते. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट द्यायला विसरू नका. धन्यवाद.